आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. किरकोळ फीसाठी शाळा प्रशासनाने रोखली परीक्षा. धुळे शहरातील नवजीवन इंग्लिश स्कूल येथील घटना. एकीकडे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडून अनेक नवीन योजना तयार करण्यात आल्या आहेत, तर दुसरीकडे अनेक खाजगी शाळांमध्ये दरवर्षी फीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असते आणि याच फीमुळे विद्यार्थ्यांना ऐन परीक्षा वेळेस नाहक त्रास सहन करावा लागतो. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथे काही विद्यार्थ्यांच्या फी बाकी असल्यामुळे त्यांना ऐन परीक्षा वेळेस शाळा प्रशासनाने परीक्षेला बसू न देण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांच्या पालकांचे पगार हे पुढील काही दिवसात होणार असल्याने फी भरली न गेल्याने पालकांमधून रोष व्यक्त होतोय. ऐन परीक्षेच्या वेळी फीच्या कारणामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवल्याने पालकांनी याबाबत रोष व्यक्त केला आहे. तसेच शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना सांगण्यात आले की ज्यावेळेस तुम्ही फी भराल त्यावेळेस तुमची परीक्षा घेण्यात येईल, असा अजब फतवा शाळा प्रशासनाने काढल्यामुळे पालकांमधून रोष व्यक्त होतोय. याकडे शिक्षक मंत्री लक्ष घालतील का? नवजीवन इंग्लिश मीडियमवर शिक्षण विभाग कारवाई करणार का? याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
काढलं बेटा, काय झालं तुला? बाहेर का बा काढलं?
बाहेर नाही.
हां.
सगळ्यांना पेपर दिला आणि मला नाही दिला.
हां. का बरं नाही दिला?
फी नाही भरली.
हां, पप्पा काय करता?
हा, रिक्षा चालवतो.
पप्पा काय? हां, पप्पा कधी देणार आहे फी?
हा, दोन दिवसात.
पप्पा फी कधी देणार आहे? बरं.
मा माझा मुलगाची फी आम्ही आता आठ हजार रुपये भरले आणि चार हजार रुपये बाकी होते. आज एक तारीख आहे.
हं.
माझी पगार पाच ते सहा तारखेच्या दरम्यानमध्ये होते. मी त्यांना बोललो की दोन दिवसात मी तुमची बाकी उरलेली रक्कम देतो, तर तोपर्यंत माझ्या मुलाला पेपरमध्ये बसू द्या.
हं.
पण त्यांनी मला असं सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही उरलेली रक्कम जमा करणार त्या दिवशी तुमच्या मुलाचा पेपर वेगळा घेतला जाणार आहे. आणि माझाच मुलगा काय इथं स एक वर्ग भरलेला आहे, ज्यांच्या पॅरेंटने पैसे दिलेले ते सगळे मुलं इथं बसलेले आहेत. बाकी काही रडतायत कमी वयाचे पोरं, ते असं सांगतायत की आम्हाला पेपर दिले नाही, तुम्ही पेपर देणार त्याच दिवशी, अ, पैसे देणार त्याच दिवशी तुमचा पेपर घेतला जाईल.
हं, बरं.
सगळे वर्गाच्या बाहेर सगळे मुलांना काढलेलं आहे आणि बाकी पोरांचे पेपर आतमध्ये चालू आहेत. प्रिन्सिपल मॅडमांना, रेलन साहेबांना आम्ही फोन करून रिक्वेस्ट केली, पण ते ऐकत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.